झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार SC 37 न्यूजच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिव शहरात पात्रूट गल्ली जवळ घरगुती गॅस सिलेंडरचा काळाबाजार उघड, दोघावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. 60,770 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. धाराशिव उस्मानाबाद शहरात आनंदनगर पोलीस ठाणे येथे विवाहितेच्या मानसिक, शारीरिक तसेच हुंड्यासाठी छळ होत असलेला गुन्हा नोंद केला. विषयी उस्मानाबाद धाराशिव इंजिनिअरिंग कॉलेजचे यांच्यावर झाला गुन्हा नोंद. भाजपतर्फे संकल्प ते सिद्धी अभियानाअंतर्गत जिल्ह्यात विविध ठिकाणी जनता दरबारास जनतेचा मिळतोय उत्तम प्रतिसाद. शेतकरी यांचा पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता 20 जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. उस्मानाबाद धाराशिव येथील मेडिकल कॉलेजमध्ये आंतररुग्ण विभागात रुग्णाची हेळसांड कायम आहे सुरू. एका बेडवर 2 ते 3 रुग्ण घेतात उपचार, अधिकारीही करतात याकडे पूर्णपणे दुर्लक्ष. राज्यात परत एकदा पावसाचा जोर वाढणार, मान्सून झाला सक्रिय. शेतकरी व सर्वसामान्य जनतेला घराबाहेर पडताना सावध राहण्याचा इशारा. तुळजापूर तालुक्यात होनाळा परिसरात मिळाले वाघाचे ठसे, शेतकरी व ग्रामस्थ झाले भयभीत. शिक्षण विभाग धाराशिव उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे सरकारी शाळेकडे दुर्लक्ष. अनेक शाळांच्या कागदोपत्री नोंदी नाहीत, तर अनेक बांधकामालाही गेले तडे. शाळा सोडल्या वाऱ्यावर आणि अधिकारी राहतात सतत दौऱ्यावर. वडगाव सिद्धेश्वर MIDC वादाचा भडका भडकणार, 1 जुलैपर्यंत काही निर्णय न आल्यास शेतकरी करणार आत्मदहन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील ठळक घडामोडी. अशाच प्रकारच्या विविध ठळक घडामोडी व वेळचे वेळेच्या बातम्या पाहण्यासाठी झुंजार SC 37 news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि झुंजार SC 37 news Osmanabad blog follow करायलाही विसरू नका. धन्यवाद.